आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
हृदय मानव अशोक सर, लेखक, कवी, दिग्दर्शक उपस्थित राहायचे मंचावरती. सरांचे विशेष आभार. हे कवी संमेलन यशस्वी करण्यामध्ये सरांचा पण खूप सिंहाचा वाटा आहे. टाळ्या वाजवा, टाळ्या. आभार. पण आता उशीर झालेला आहे, फार सहनशीलता न पाहता दोनच मिनिटात उरकून घ्यायचंय. Tanaji Khode सर.
सर्वप्रथम या ठिकाणी आपण विद्रोही साहित्य संमेलनाचं आयोजन केलं, त्या सर्व समूहाचे आणि त्यांच्या सदस्यांचे मी अभिनंदन करतो. मुळात विद्रोह निर्माण का होतो त्याच्या मागची कारणमीमांसा पाहताना काही प्रश्न पडतात. त्या प्रश्नांचं जेव्हा आपण मूळ शोधतो तेव्हा काही गोष्टी सापडतात. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा माणसाला माणसामधला माणूस समजतो तेव्हा तो खऱ्या अर्थानं आवाज उठवतो. विद्रोह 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 म्हणजे काय? मनातली भडास, मनातली घुसमट. प्रत्येक व्यक्ती, मग तो साहित्यिक असो, कवी असो, लेखक असो किंवा अन्य कोणी कलावंत असो, तो मांडत असतो. आणि या अशा लोकांना आपल्या मनातील भडास, आपल्या मनातील भावभावना व्यक्त करण्याचं साधन आणि हा प्लॅटफॉर्म या विद्रोही साहित्य मंचाने या सर्व नवोदितांना उपलब्ध करून दिला. खरं तर यामागची भूमिका सहा महिन्यापासून हा कार्यक्रम होऊ घातला होता. बरेचसे पडद्यामागचे चेहरे आज इथे आपल्याला पाहायला मिळाले आहेत. शेवटचा वेळ आहे, शेवटची वेळ आहे, बोलण्यासारखं खूप काही आहे, परंतु आता जाता जाता एवढंच सांगतो, अमोल घाटविसावे, विद्रोही साहित्य मंच, राजीव वाघमारे आणि त्यांचे सहकारी यांनी हे लावलेलं रोपटं असंच मोठं होत जावो. महाराष्ट्र नव्हे, भारत नव्हे तर जगभरातून या रोपट्याच्या छायेखाली विविध तऱ्हेतऱ्हेचे पक्षी येवोत आणि हे कार्य असंच भरत राहो. आमच्यासारख्या व्यक्तींना त्यांनी कधीही हक्काने हाक द्यावी आणि आम्ही त्यांच्या हाकेला साथ देऊ.
आज या ठिकाणी नाशिकवरून मला बोलवलं, यथोचित माझा सन्मान केला, त्याबद्दल सर्व समूहाचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.